तर आज आपण एकही थेंब तेल न वापरता उपवासाची एकदम नवीन अशी रेसिपी पाहणार आहोत. नेहमीचे ते साबुदाणा खिचडी, साबुदाणा आप्पे, उपवासाची इडली, उपवासाचं वरई भात हे खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर आज आपण अगदी नवीन मस्त झटपट तयार होणारी एकही थेंब तेल न वापरता छान अशी ही उपवासाची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर सर्वात अगोदर इथे मी गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा साबुदाणा थोडासा भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त डाग पडेपर्यंत याला भाजायचं नाही आहे, हलकंसं आपण याला भाजून घेणार आहोत, जेणेकरून जेव्हा आपण याची पावडर तयार करू तेव्हा ती अगदी इझिली पावडर तयार होते. साबुदाणा भाजून घेतला की तो छान कुरकुरीत होतो आणि मस्त झटपट अशी मिक्सरमधून छान बारीक याची पावडर तयार होते. तर हलकंसं याला थोडंसं फुलेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तर हे पहा, थोडंसं एक ते दोन मिनिटांसाठी मी हा साबुदाणा इथे भाजून घेतलेला आहे. आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम बारीक अशी याची मी पावडर तयार करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने साबुदाणा थोडा भाजून मग त्याची पावडर केली की मस्त बारीक पावडर इथे तयार होते. त्यानंतर इथे मी तीन मीडियम साईजचे बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. तर हे तिघही बटाटे आपल्याला अशा पद्धतीने किसणीने किसून घ्यायचे आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तर तीन बटाटे इथे मी वापरलेले आहे. मोठ्या साईजचे बटाटे असतील तर तुम्ही दोन बटाटे इथे वापरू शकता. सर्व बटाटे किसून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. सात ते आठ हिरव्या मिरच्या थोड्याशा मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्याचा हिरव्या मिरचींचा ठेचा यामध्ये घातलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि हे सर्व साहित्य सुरुवातीला एकदा व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. इथे कोथिंबीर आणि जिरं अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही घातलं तरी देखील चालेल. तर आपण जे साबुदाणा पीठ तयार करून घेतलेलं होतं त्यातलं यातमध्ये मी काही पीठ काढून घेतलेलं आहे आणि फक्त दोन चमचे पीठ मी शिल्लक ठेवलेलं आहे. तर आता सुरुवातीला पाणी वगैरे काहीही न वापरता आपल्याला बटाट्याचे जे मॉइश्चर असतं त्यामध्येच हे साबुदाणा पीठ अगदी व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आपण किसून घेतलेल्या बटाट्यामध्ये जेवढं साबुदाण्याचं पीठ मावेल तेवढंच मिक्स करून आपल्याला याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त देखील साबुदाण्याचं पीठ इथे आपल्याला वापरायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने थोडंसं सैलसर इथे मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला असंच साईडला झाकून ठेवायचं आहे. तर हे पीठ इथे मी पंधरा मिनिटांसाठी असंच साईडला झाकून ठेवलेलं होतं आणि जे साबुदाणा पीठ शिल्लक राहिलेलं होतं ते मी अजिबात इथे वापरलेलं नाही आहे. तर हे पहा, पंधरा मिनिटांनंतर पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे पीठ खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचा हात लावून हे पीठ सॉफ्ट करून घेऊ शकता. त्यानंतर लिंबापेक्षा थोडं मोठ्या आकाराचा इथे मी ह्या पिठाचा गोळा घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या पिठाची एक लाटी तयार करून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे.
त्यानंतर इथे पोळपाट घेतलेला आहे. आता इथे मी शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ही लाटी घोळवून घ्यायची आहे. तुम्ही वरईचं पीठसुद्धा इथे वापरू शकता. अशा पद्धतीने पिठामध्ये ही लाटी घोळवून घ्यायची आहे आणि आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर हा paratha लाटताना खूप जास्त जाड आणि खूप जास्त पातळ देखील करायचा नाही आहे, अगदी मध्यम साईजचा आपल्याला हा paratha इथे लाटून घ्यायचा आहे. तर हे पहा, थोडंसं पीठ लावून इथे मी हा paratha लाटून घेतलेला आहे. खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळ देखील नाही. तर आता सर्व पराठे छान एकसारख्या आकाराचे यावे यासाठी इथे मी एक झाकण घेतलेलं आहे. झाकणाच्या मदतीने आपण हे कट करून घेणार आहोत. मस्त गोल असा paratha इथे आपला तयार झालेला आहे. साईडचं पीठ आपण दुसऱ्या पिठामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता हा paratha भाजण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन चांगला गरम झाला की मस्त दोन्ही साईडने छान असा आपल्याला हा paratha शेकून घ्यायचा आहे. अजिबात एकही थेंब तेल न वापरता मस्त मऊ लुसलुशीत असे हे बटाट्याचे आणि साबुदाण्याचे पराठे बनवून तयार होतात आणि अगदी मऊ आणि सॉफ्ट हे बनवून तयार होतात. अगदी वयस्कर लोकं असतील ते सुद्धा खाऊ शकतील एवढे हे मस्त बनवून तयार होतात. फक्त साबुदाणा आपल्याला जास्त इथे वापरायचा नाही आहे, बटाटे जेवढे असतील त्यापेक्षा थोडा कमी साबुदाणा इथे आपल्याला वापरायचा आहे. मस्त मऊ लुसलुशीत असे हे पराठे तयार होतात. तुम्ही इथे बघू शकता मस्त टम्म असा आपला हा paratha फुललेला आहे. अगदी आपण जशी पुरी तळतो सेम त्याच पद्धतीने मस्त टम्म असा आपला हा बटाट्याचा paratha फुललेला आहे. तर हे पहा, दोन्ही साईडने अगदी छान मस्त असं भाजून घेतलेलं आहे. काढून घेऊ एका प्लेटमध्ये आणि अशाच पद्धतीने मी उरलेल्या सर्व पिठांचे इथे पराठे तयार करून घेते. तर इथे आपले मस्त बटाटा आणि साबुदाण्याचे अगदी मऊ लुसलुशीत असे हे पराठे तयार करून झालेले आहे. तुम्ही दह्यासोबत किंवा बटाट्याच्या चटणीसोबत सुद्धा हे खाऊ शकता. अतिशय भन्नाट लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.